नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पी एम किसान योजना नवीन यादी जाहीर झालेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणते शेतकरी अपात्र आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशाच नवीन नवीन योजनांची माहिती देत असतो. तर मित्रांनो, चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली, ज्याला आपण पी एम किसान योजना म्हणूनही ओळखतो. ही योजना दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली होती आणि ती आजही यशस्वीपणे चालवत जात आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत आहे. मित्रांनो, नोंदणीनंतर तुम्हाला सरकारने जाहीर केलेली लाभार्थी यादी ऑनलाईन तपासावी लागेल. या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला पी एम किसान योजनेच्या लाभार्थी यादीबद्दल महत्त्वाची माहिती देत आहोत, ज्याची माहिती प्रत्येक शेतकऱ्यासाठी आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, केंद्र सरकारने पी एम किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवर लाभार्थी यादी ऑनलाईन पद्धतीने प्रसिद्ध केली आहे, जी प्रत्येक अर्जदार शेतकऱ्याने पाहणे आवश्यक आहे. यामुळे तुम्हाला येत्या काळात या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ मिळू शकतील की नाही हे कळेल. तुम्ही ही यादी अजून पाहिली नसेल तर तुम्ही ती तुमच्या मोबाईलवरून ऑनलाईन पाहू शकता. तसेच मित्रांनो, लाभार्थी यादी तपासण्याची प्रक्रिया आम्ही या व्हिडिओत सोप्या भाषेत सांगितली आहे, जेणेकरून तुम्हाला यादी तपासण्यात कोणतीही अडचण येऊ नये. जर तुमचे नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला येत्या काळात सरकारकडून दरवर्षी सहा हजार रुपये रक्कम मिळणे सुरू होईल. या लाभार्थी यादीमध्ये जे शेतकऱ्यांचे नावे समाविष्ट केली जातील त्यांना भारत सरकार एका वर्षात त्यांच्या बँक खात्यामध्ये सहा हजारची आर्थिक मदत देईल. शेतकऱ्यांना ही रक्कम तीन हप्त्यामध्ये मिळेल, ज्यामध्ये प्रत्येक हप्ता दोन हजार असेल. हे तीन हप्ते वर्षभर नियोजित वेळेत वितरित केले जातील, जेणेकरून शेतकऱ्यांना नियमितपणे आर्थिक मदत मिळू शकेल. पी एम किसान योजनेचे उद्दिष्ट: देशातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे पी एम किसान योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली असून त्याअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली जाते. तर मित्रांनो, आपण पाहूया पी एम किसान योजनेची पात्रता काय आहे.
मित्रांनो, सरकारी पदावर कार्यरत असलेले शेतकरी या योजनेसाठी पात्र नाहीत. करदाते किंवा राजकीय पद पदावर असलेले शेतकरी देखील या योजनेच्या लाभासाठी पात्र नाहीत. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी असावे तरच ते पात्र मानले जातील. जर तुम्ही सरकारी पेन्शनचा लाभ घेत असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ मिळणार नाही. पंतप्रधान किसान योजनेच्या लाभार्थी यादी तपासण्याची प्रक्रिया काय आहे हे आपण जाणून घेऊया. पी एम किसान योजना लाभार्थी यादी तपासण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या फोनमध्ये अधिकृत पोर्टल म्हणजेच P M Kisan government dot in उघडा. मुख्य पृष्ठावर लाभार्थी हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा, तहसील आणि गाव निवडावे लागेल. नंतर आता गेट रिपोर्ट या पर्यायावर क्लिक करा. यानंतर या योजनेची लाभार्थी यादी तुमच्यासमोर पी डी एफ स्वरूपात उघडेल. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही ही पी एम किसान लाभार्थी यादी तपासू शकता आणि त्यात तुमचे नाव शोधू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पी एम किसान योजनेची यादी पाहू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण दररोज अशाच योजनेची नवीन नवीन माहिती देत असतो. मित्रांनो, तुमच्या मनात जर काही शंका, काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.